आज दीपाली को एंट्री नहीं है किचन में.
अच्छा, मला सुट्टी आहे का?
हाँ, आज मम्मी बनाएंगी.
मी जेव्हा येते तेव्हा किचनमध्ये यूज नाही देत, स्वतः स्वयंपाक करून घेते. आणि काल मी मम्मीला तेच म्हणत होती की मम्मीने काल जियानाला एक गरम गरम चपाती टाकून दिली, तर मम्मीला तेच म्हटलं तू मला लहानपणी टाकून द्यायची, तर मला तेव्हा डायटिंग सुचत होती की डायटिंग आहे मम्मा, मला डाएट करायचं आहे. <laughs> आणि आता
पण तू लहानपणापासूनच डायटिंग कर.
आहे ना
अच्छा, लहानपणापासूनच आहे तुझं. आणि माझं आणि ताईचं असं आहे की आने दो.
आने दो.
आता पण तसंच आहे माझं.
हा, आम्ही दोघी बहिणी ऑपोजिट आहोत.
रिया थोडस टाळते खायला, पण जियानाचं असं आहे की आने दो.
खायचं हा. सगळं खाऊ दे. अरे बापरे. Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर येस, आता वाजले सकाळचे 8:30. मी आता जस्ट झोपून उठली आहे आणि प्रणवसुद्धा झोपलेला आहे. एक सेकंड, एवढा अंधार करून ठेवतो प्रणव घरी की असं वाटतच नाही की सकाळ झालेली आहे आणि सगळे झोपतात. जियानासुद्धा झोपलेली आहे. आणि मम्माचं सकाळी उठून उठून स्वयंपाकसुद्धा स्टार्ट झालेला आहे, because आज जाईल प्रणव ऑफिसला आणि जियानाला आहे स्कूल सुट्टी आज स्कूलला. मे बी आज कलेक्टर हॉलिडे डिक्लेअर झालेला आहे. सुट्टी कशाची आहे माहिती नाही, माहिती नाही. अरे उठली वाटते जियाना.
अगं बाई, हॅलो आजीला गुड मॉर्निंग.
अरे आम्ही आजी 7 वाजतापासनं उठलाय म्हणा, आम्ही मग सागरची भीती दाखवून झोपवलं परत.
अगं बाई, बाहेर का नाही आली? अरे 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 अरे, आता कसं प्राईम टाइम तर झाला, तू तर आज उठलीच नाही. हा जियाना, जियानाला शिशू आली.
मम्मी स्वयंपाक पण करते आणि तिलाही सांभाळते, आणि हे प्रत्येक मुलींसोबत होतं, नथिंग न्यू. <laughs> ह्या सगळ्या गोष्टी मी आता एक्सपिरियन्स करते म्हणून मला खूप छान वाटते. हे सगळं मी आधी रोशुताईसोबत बघितलं होतं मम्मीचं. तिथे जायची मम्मीकडे, रोशुताईकडे राहायची, स्वयंपाक करायची, म्हणजे विकाला बघायची सगळं काही. आणि आता विका मोठी झाली, आता जियाना, जिया विकाकडे पण जाते, पण मम्मीचं असं आहे की ह्यावेळेस जर ह्या आठवड्यात माझ्याकडे आली तर मग नेक्स्ट आठवड्यात तिच्याकडे स्टेला जाते. <laughs> तर येस, असं आहे. तर मम्मी तेच सांगत होती डाएटबद्दल. मी लहानपणीपासून, because रोशुताई थोडी हेल्दी असल्यामुळे ना माझ्या डोक्यात ते लहानपणीपासून माझ्या सगळ्यांनी असं बसवून दिलं होतं की तू थोडं कमी खा, तू थोडं डाएट कर.
असं नको व्हायला, असं नको व्हायला, म्हणून ते लहानपणीपासून माझ्या डोक्यात होतं. आणि मी लहानपणीपासनं डाएट करायची. लहानपणी म्हणजे माझे फिफ्थ सिक्स्थमध्ये काय कळतं ना, पण मला माहीत नाही, मला काही कळत काहीच नव्हतं, पण तेच सगळे बोलायचे म्हणून मग मी काहीच खायची नाही. एक चपाती खाईल तर मग भात नाही खाणार, दोन चपाती खाल्ल्या तर मग भात नाही खाणार, आणि भात खाल्ला तर चपाती नाही, असं. तर तीच सवय आताही कंटिन्यू आहे. <laughs> आणि जियाना मात्र माझ्या ऑपोजिट आहे. जियाना काही पण खाते. काल मम्मीनी बनवली होती करवंदाची चटणी आणि थोडी गोड आणि आंबट होती, म्हणजे स्वीटनर काही टाकलं नव्हतं, तर ती आंबट जास्तच होती. जियानाने सगळी चाटून पुसून खाल्ली आहे ती वाटी, चांगली अर्धा वाटी खाल्ली आहे तिने दिवसभरात. काय करत आहे तू? काय करत होती ग?
नाही.
हां हां, अगं अगं, एक सेकंड, इकडे इकडे इकडे. काय? जियानाला खूप बोर होते because तिची आजी बिझी आहे कामामध्ये, है ना जियाना? तुला बोर होते ना? बोर बोर म्हणजे काय होते? <laughs> गोलटू. आणि मम्मी बघा, स्वयंपाक झाला आणि आता सगळं क्लीन केलं हिने घर. एवढं क्लीन तर माझ्या हाताने नाही होत ग. हा काय
मला सवय आहे घरी करायची.
सगळं क्लीन केलं तिच्या.
तुला सवय नाही, मला सवय आहे.
तर हा सगळा मेस तुम्हाला दिसत असेल. तर मी इथे बनवायला घेतले होते ड्रायफ्रूटचे लाडू. ही नाचणीसुद्धा भाजून ठेवलेली आहे छान गोल्डन ब्राऊन. हो हो, मी तेच सांगते जियाना.
आली आली आली.
डाऊ आता मम्मा डाऊ बनवते तुझ्यासाठी, ओके? हां, तू जाऊन बस आजीजवळ जा. मध्येच लाईट गेलेली होती, तर मला तीच भीती होती की लाईट लवकर यायला पाहिजे, अदरवाईज सगळा राडा होईल. होतं असं की जर हे सगळं थंड झालं तर मग लाडू बांधायला त्रास होतो आणि तुम्ही वरून कितीही तूप टाका तरी त्रास होतो, कारण की मी आज साखर टाकत नाही आणि हे सगळं डेट्स आणि डेट्स आहे, किशमिश आहेत आणि ह्या सगळ्यांनीच याला गोडपणा असतो, त्याच्यामुळे हे जर थंड झालं तर मग त्रास होतो. बट एनिवेज लवकर आली लाईट, तर आता मी लवकर लवकर हे सगळं बारीक करून घेईल आणि मग फटाफट यांचे लाडू बांधेल. आणि तोपर्यंत मम्मी जियानाला घेऊन बसलेली आहे. चला, तर इथे मी लाडू बांधायला घेतले आणि ऑलमोस्ट एवढे बांधून झालेले आहेत. आणि जियाना माझी टेस्टर आहे because एक टेस्टर ऑफिसला गेलेला आहे. लाडू कसा होता जियाना? खूपच छान, <laughs> खूपच छान. जियानाने बसल्या बसल्या एक लाडू सुद्धा खाल्लेला आहे, हे ना ग? हां हां, आता उद्या खायचा, ओके? आता उद्या एक खाऊन झालेला आहे ना, मग जास्त गोड नको व्हायला तुझ्या टमीमध्ये. हा, मग जास्त गोड होऊन जातं ना म्हणून. हो, खूप बोलते, खूप बोलते आता. हो मग.
छान झाले ना यम्मी यम्मी. डॅडीला देऊ होता आपण. हा, जियानाला नाही, जियानाला तर उद्या. जियानाने एक लाडू खाल्लेला आहे ऑलरेडी. नाही बेटा नाही. हा डॅडी खाईल आता. ओके, जियाना उद्या खाईल. हा, जे लाडू हे रेडी झालेले आहेत. जियानाचा एक खाऊन सुद्धा झालेला आहे. आता नाही खाऊ. आणि मम्मी टाकते भाकरी, स्वयंपाक सुद्धा रेडी आहे. चला तुला फ्रेश करून देऊ आता, नवीन कपडे घालून देऊ. हा हा हा, चल चल.
थोड्याच वेळात क्रिकेटची मॅच आहे, ज्याच्यामध्ये आमची जी जे विंग आहे हे फायनलला गेलेली आहे. तर फायनल मॅच आहे आता 4:30 वाजता, 4:30 नाही 3:45 वाजता. आणि मग त्यानंतर सेलिब्रेशन सेलिब्रेशन जर जिंकलो तर. आणि जिंकू, टीम खरंच खूप स्ट्रॉंग आहे. यावेळेस मी नाही खेळत आहे, ड्यू टू सम सर्कमस्टान्सेस मी प्रॅक्टिसला नाही जाऊ शकलो आणि त्याच्यामुळे जे प्रॅक्टिसला गेले त्यांना ऑफकोर्स प्रिफरन्स पहिले भेटायला पाहिजे. आणि येस, I am happy की आज टीम ही फायनलमध्ये पोहोचलेली आहे.
बहुत ही बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद गणपति उत्सव मंडल.
चलो बढ़िया, गुड रनिंग.
दिवस कसा गेला खरंच काही कळलं नाही. <laughs> आणि जियाना गेली होती आज स्कूलमध्ये आणि प्रणवचं पण आज ऑफिस होतं, तो प्रणव गेला होता ऑफिसमध्ये. पण प्रणव खूप थकलेला आहे ना प्रणव. <laughs> प्रणव ज्या दिवशी ऑफिसमध्ये जातो त्या दिवशी थकला असतो.
खूप कामं करतो मी ऑफिसमध्ये ना.
मी म्हणतच नाहीये काही, परत तूच आला त्या टॉपिकवर. मी म्हणतच नाहीये काहीच. हा,
ठीक.
बरं, काय कळलं काही सांगा कमेंट सेक्शनमध्ये जर काही कळलं असेल तुम्हाला तर, because आम्हाला नाही कळलं. आपण कुठे चाललो? मॉलमध्ये नाही चाललो आम्ही. जियानाच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर आम्ही डॉल बघायला चाललो. ती गणपतीला डॉल म्हणते, तर आम्ही तेच. मम्मी आलेली आहे, तर मम्मीला 2 दिवसापासून आम्ही घरा बाहेरच नाही निघालो. काल निघालो होतो तर एवढं ट्रॅफिक जाम होतं की आम्हाला अक्षरशः अर्ध्या तासात घरी परत यावं लागलं. खूप ट्रॅफिक होतं. रात्री 2 वाजतापर्यंत बेसा स्क्वेअरमध्ये टॉप ट्रॅफिक होतं आणि सगळे लोक कोण होते मध्येच सगळे. तर येस, चला म्हणून मग आज डिसाईड केलं की आज जाऊ बाहेर आणि थोडंफार फिरून येऊ आणि थोडं डेकोरेशन वगैरे बाहेरचं सगळं बघून येऊ. इथे पोहोचलो आणि इथे इतकं ट्रॅफिक होतं आणि इतकी लाईन लागलेली होती सगळ्या गोष्टींसाठी की गाडी लावायलासुद्धा लाईन लागलेल्या होत्या, जायलासुद्धा आणि दर्शनालासुद्धा. म्हणून मग तिथे आम्ही काही गेलो नाही आणि जियाना झोपलेली होती, माझ्या हातात होती, तर त्याच्यामुळे ते पॉसिबलच नव्हतं. मग बाहेरूनच बघितलं आणि आम्ही परत निघालो दुसऱ्या ठिकाणी.
गर्दी भरपूर असल्यामुळे दीपाली येते परत आणि बघू मग आता नेक्स्ट टाइम कुठे जाऊ, कारण आज सगळीकडेच गर्दी राहणार आहे. तर बघू.
सर, काल आम्ही बाहेर गेलो पण काही शूट करता आलं नाही, because जिथे गेलो तिथे पार्किंगचा इश्यू आणि मग जिथे पोचलो, जिथे पार्किंग मिळाली, जिथे पोचलो तिथे एवढ्या जोरात पाऊस आला की आम्हाला यावं लागलं. आणि विथ जियाना नाही, आता ह्या सगळ्या गोष्टी पॉसिबलच नाही आहे. तिला कॅरी करणार, जर ती झोपली राहिली तर मग तर होतच नाही, because तिचं कम्फर्ट, तिचं सगळं आधी बघावं लागतं. तर येस, तर आज खूप साऱ्या गोष्टी लाईंडअप आहे आणि खूप छान छान गोष्टी सोसायटीमध्ये होणार आहे. ते काय हे तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये माहिती पडेल. फक्त आम्ही प्रे करतोय की आज पाऊस नाही आला पाहिजे, because 2-3 दिवसापासून एवढा पाऊस आहे ना नागपूरला आणि आजसुद्धा डिक्लेअर झालेला आहे की आज हेवी रेनफॉल होणार आहे. But let's hope for the best. <laughs> बघू आता पुढे काय होतं. तर येस, चला मग आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. Bye bye.